नमस्कार फ्रेंड्स, Ektas Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज संडे स्पेशलमध्ये मी बनवलेला आहे मटण अळणी भात. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. लहान मुलंच नाहीत तर मोठे देखील आवडीने खातील अशा पद्धतीने आपण हे मटण अळणी भात बनवलेला आहे. खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने अळणी भात तयार झालेला आहे आणि इंद्रायणी राईसचा मटण अळणी भात खूपच छान आणि टेस्टी असा लागतो. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि मटण अळणी भाताची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. फ्रेंड्स, मटण जे आहे ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे दोन ते तीन वेळा. नंतर आपण त्याला हळद मीठ लावून मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर मटण अळणी भात बनवताना आपण जो राईस यूज करणार आहे तो इंद्रायणी राईस आहे. मटण अळणी भात जर बनवायचा असेल तर तुम्ही इंद्रायणी राईसचा बनवू शकता. खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने राईस आपला तयार होईल अळणी भात. तर आपण एक कढई घेतलेली आहे, गॅस चालू केलेला आहे, दोन चमचे आपण तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये लवंग, दालचिनी, काळी मिरी, स्टार फूल आणि वेलची ॲड केलेली आहे, मसाला वेलची. तर हे सर्व चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण दोन तमालपत्र ॲड केलेले आहे, बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे, एक मोठा कांदा आपण चिरून घेतलेला आहे, तो आपण चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा मीडियम असा आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडाफार भाजत आला की त्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट ॲड करायची आहे. तर हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. तुम्हाला हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही मिरची घेऊ शकता. तर मी यामध्ये तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या मिरच्या आपण आलं आणि लसूणसोबत बारीक करून घेतलेल्या आहे आणि त्याची पेस्ट बनवलेली आहे. तर हे सर्व आपण तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर कांदा, आलं, लसूण आणि मिरची हे सर्व चांगल्या प्रकारे भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मटण ॲड करायचं आहे. मॅरिनेट केलेले मटण आहे ते आपण त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आलं, लसूण, मिरची आणि कांद्यामध्ये तेलामध्ये हे सर्व चांगल्या प्रकारे आपण भाजून घ्यायचं आहे. मटण अगदी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे आलं लसूण पेस्ट आणि कांद्याचा तो देखील त्याला चांगल्या प्रकारे लागला जाईल. चांगल्या प्रकारे मटण मिक्स झाल्यानंतर मसाल्यामध्ये त्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. पाणी तुम्हाला हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही ॲड करू शकता. पाणी ॲड करून झाल्यानंतर आपण उकळी येण्याची वाट बघायची आहे. चांगल्या प्रकारे उकळी आली की त्यामध्ये आपण चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे. मीठ आपण यामध्ये ॲड केलेलं होतं, म्हणजेच कसं आपण मॅरिनेट करताना जे मटणाला मीठ लावलेलं होतं हळद मिठासोबत ते देखील त्यामध्ये आहे. पण आता आपण चवीपुरते थोडंफार मीठ ॲड केलेलं आहे त्यामध्ये आणि खूप छान प्रकारे त्याला उकळी देखील येत आहे.
तर मटणाला चांगली उकळी येत आहे. तर हे आपण शिजवण्यासाठी आता ठेवून देणार आहोत. मटण चांगले शिजण्यासाठी आपल्याला एक पंचवीस ते तीस मिनटं लागतील. तर यावरती आपण अर्धा असं झाकण ठेवून देणार आहोत, जेणेकरून जे पाणी आहे ते कढईतून बाहेर नाही येणार. आणि पंचवीस ते तीस मिनिटांनंतर आपण चेक करून घ्यायचं आहे आणि खूप छान प्रकारे आपल्याला दिसत आहे की उकळी देखील आलेली आहे चांगली आणि छान प्रकारे त्याचा कलर देखील आलेला आहे. सुंदर अशा पद्धतीने अळणी तयार झालेली दिसत आहे. तर हे आपण अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आणि मटण देखील खूप छान प्रकारे शिजले गेलेले आहे. कवळं मटण होतं त्यामुळे लवकरात लवकर आपलं मटण शिजलं गेलेलं आहे. तर हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेले जो इंद्रायणी राईस आहे तो आपण त्यामध्ये ॲड करायचा आहे. एक मोठा बाउल मी इंद्रायणी राईस ॲड केलेला आहे. राईस ॲड करून झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून मटण आणि राईस जो आहे तो चांगला मिक्स होईल, एकत्र होईल. तर अशा पद्धतीने आपण मटण आणि राईस एकत्र एकजीव करून घेतलेला आहे. त्याला आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे. जसा आपण भात शिजवतो नॉर्मली तसाच आपण भात शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला अळणी भात सोबत अळणी देखील हवी असेल तर या यामध्ये तुम्ही अळणी अशीच ठेवू शकता. तर थोडंफार पाणी जास्त ॲड केलं तरी चालेल. तर खूप छान प्रकारे अशी उकळी आलेली आहे आणि भात आपला देखील अळणीसोबत चांगला शिजत आलेला आहे. अळणी भात करताना तुम्हाला जर अळणी आहे ती कुकरमध्ये लावायची असेल तरी देखील तुम्ही लावू शकता. झटपट अशा पद्धतीने कुकरमध्ये अळणी भात तयार होईल, पण मी कढईमध्ये केलेला आहे आणि सुंदर अशा पद्धतीने दिसत आहे. बघू शकताय की आपला जो भात आहे तो देखील यामध्ये चांगल्या प्रकारे शिजत आलेला आहे. आणि मी यामध्ये थोडंसं एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून जेव्हा आपण अळणी भात खाऊ त्यावेळेस आपल्याला अळणी देखील यामध्ये लागली जाईल आणि खूप छान प्रकारे आपल्याला अळणी भाताची टेस्ट लागेल. तर हे सर्व अगदी आपण चांगल्या प्रकारे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो भात आहे तो खाली लागला नाही जाईल. तर हे सर्व झाल्यानंतर मिक्स करून त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर परत एकदा आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुंदर असा कलर आलेला आहे आणि मटण आणि राईस जो आहे तो चांगल्या प्रकारे शिजला गेलेला आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतल्यानंतर आपण ज नॉर्मली जेव्हा भात करतो तेव्हा पाणी आटल्यानंतर आपण त्याच्यावर झाकण लावून ठेवतो. तर अशा पद्धतीनेच आपण याच्यावर परत एकदा कढईवरती झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून जो भात आहे तो चांगल्या प्रकारे शिजला जाईल. तर एक पाच मिनटं आपण झाकण लावून ठेवलेलं होतं आणि आळणी देखील बघू शकताय की वरती आलेली आहे आणि सुंदर असा कलर आलेला आहे आणि आळणी भात जो आहे तो खूप छान प्रकारे आपला तयार झालेला आहे फ्रेंड्स.
तर फ्रेंड्स, लहानांनाच नाही तर मोठ्यांना देखील आवडेल अशी रेसिपी आहे आणि मटण अळणी भात हे नक्की करून बघा, नक्की सर्वांनाच आवडेल आणि खूपच छान आणि खूपच टेस्टी आणि हेल्दी देखील आहे. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी ही रेसिपी मटण अळणी भाताची अगदी साधी सिंपल रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.